यवतमाळ नगर परिषद निवडणुकीत भारतीय जनता पक्षानं निर्विवाद वर्चस्व प्रस्थापित करत ऐतिहासिक विजय मिळवला आहे. नगराध्यक्ष पदाचा थेट निवडणुकीत भाजपच्या प्रियदर्शिनी उईके यांनी मोठ्या फरकानं बाजी मारली असून संपूर्ण नगर परिषद भाजपच्या ताब्यात गेली आहे. यवतमाळ नगर परिषद निवडणुकीत भाजपनं दणदणीत विजय मिळवत स्पष्ट बहुमत मिळवले आहे. नगराध्यक्ष पदाचा थेट निवडणूक भाजपच्या प्रियदर्शिनी उईके यांनी 12,719 मतांनी विजय मिळवला. नगर परिषदच्या एकूण जागांपैकी भाजपनं 28 जागा जिंकल्या असून काँग्रेसनं 15, शिवसेना 7 जागांवर मर्यादित राहिली. अनेक प्रभागांमध्ये भाजपनं दोनही जागा जिंकत वर्चस्व सिद्ध केलं असून या निकालामुळे यवतमाळच्या राजकारणात मोठी उलथापालथ झाली आहे.
भारतीय जनता पार्टीचा विजय असो! भारत माता की जय! वंदे मातरम!
आता येणाऱ्या काळात सबका विकास सबका साथ या धोरणावर आम्ही चालणार आहोत आणि भारतीय जनता पार्टीचे आमचे वरिष्ठ नेते माननीय देवेंद्रजी आणि सोबतच मदनभाऊ येरावार, माझे बाबा अशोकजी उईके, प्रफुलजी चव्हाण, रेखाताई कोठेकर, सर्व वरिष्ठ कनिष्ठ सर्व कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीचे, त्यांनी रात्रंदिवस काम केलं आमच्यासाठी आणि त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करते. आणि हा विजय माझा नाही तर पूर्ण यवतमाळकरांचा आहे आणि सगळ्या भारतीय जनता पार्टीचा आहे, यवतमाळच्या नागरिकांचा आहे असं सांगते. आणि मी खूप आनंदी आहे आणि हा आनंद आमच्या सर्वांसाठी आहे असं मी व्यक्त करते.